राष्ट्रवादी काँग्रेसची संकल्प विकास महारॅली प्रभाग क्रमांक चार मध्ये ऐशाबेन होरा आणि सौमित्र गावित यांना उत्स्फूर्त प्रतिसाद <गत्तितिति> आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रचाराची दमदार सुरुवात करत प्रभाग क्रमांक चार मधील पक्षाचे अधिकृत उमेदवार आयशाबेन होरा आणि सौमित्र गावित यांच्या नेतृत्वाखाली भव्य संकल्प विकास महारॅली काढण्यात आली या रॅलीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेता धनंजय गावित यांनी उपस्थित राहून उमेदवारांना उत्साहवर्धन केले शहरातील नागरिकांनी तसेच पक्षाच्या विविध घटकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत रॅलीला अप्रतिम प्रतिसाद दिला दिगंबर पाडवी क्रिकेट ग्राउंड येथून रॅलीला प्रारंभ झाला आणि सुरुवातीपासूनच ऐशाबेन होरा आणि सौमित्र व्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणा घुमत होत्या महिला आघाडी युवक कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक आणि सर्वच पदाधिकाऱ्यांचा सहभाग पाहण्यासारखा होता रॅली नारायणपूर रोड माकडा गल्ली भारत नगर धडधडिया परिसर शास्त्री नगर लिंक रोड जनता पार्क आदी प्रमुख मार्गांवरून पुढे सरकत असताना नागरिकांनी उमेदवार ऐशाबेन होरा आणि सौमित्र गावित यांचे भव्य स्वागत केले या दरम्यान ऐशाबेन होरा आणि सौमित्र गावी यांनी विविध वस्त्यांमध्ये नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत पाणी पुरवठा स्वच्छता रस्ते प्रकाश व्यवस्था आणि इतर पायाभूत सुविधांविषयीच्या समस्या जाणून घेतल्या नागरिकांच्या अडचणीवर प्राधान्याने काम करण्याचे आश्वासन त्यांनी दिले समारोप प्रसंगी मार्गदर्शन करताना नेते धनंजय गावित म्हणाले प्रभाग क्रमांक चार मधील आमचे उमेदवार आयशाबेन होरा आणि सौमित्र गावित ही विकासाभिमुख तळमळीने काम करणारी आणि दूरदृष्टी असलेली उमेदवारांची जोडी आहे नवापूर शहराच्या पाणी पुरवठा स्वच्छता आणि पायाभूत सुविधा उभारणीसाठी हे दोन्ही उमेदवार कटिबद्ध आहेत आयशा बेन होरा आणि सौमित्र गावीत नवापूरला विकासाच्या नव्या उंबरठ्यावर घेऊन जातील असे ते म्हणाले दिगंबर पाडवी क्रिकेट ग्राउंड येथे रॅलीचा समारोप झाला या रॅलीच्या यशासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका व शहरातील पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले अस्सलाम वालेकुम नमस्कार सभी मेरे माता बहने भाई सब बड़े सबका दिल से शुक्रगुजार हूँ कि आप सब हमारी रैली में आए और इतने इतनी, इतनी मोहब्बत करने वाले लोग हैं हमारे चार नंबर वार्ड के उनके लिए मैं जितना बोल सकूँ उतना कम पड़ेगा और उनसे दिल से शुक्रिया हुआ और ये प्यार का बदला मैं आपको पाँच साल में इससे डबल प्यार करके और इससे ज़्यादा काम करके आपको दूंगा ये मेरा वादा है और आज तक के चार साल के अंदर जो भी मैंने वादा किया है वो पूरा किया है तो इसका बदला आप सभी को ज़रूर मिलेगा